शांते.
बोला.
मी काय म्हणतो अगं, मला लय चहाचा आंबल आलाय.
ती सून तुम्हाला माहिती आहे, तुमची सून कशी, मला गॅस जवळ सुद्धा जाऊ देत नाही, मला कोणच्याच भांड्याला मला शिवून देत नाही, माहिती आहे का?
तिला आवाज देऊन पाय ना कुठं गेली.
काय माहिती कुठं गेली.
पाय ना.
अर्चना, ए अर्चना.
काय?
चहा कर तुझ्या सासऱ्याला, मला थोडा कमी करू.
काय झालं?
चहा पिवशी वाटला ग यांना, चहाचा टाइम झाला आमचा.
2 वाजले.
अगं बाई, कर ना दोन दोन कप चहा ठेव.
एवढं उन्हात चहा प्यायचंय का?
अगं आता म्हाताऱ्या माणसाला कवा आंबल येतो? हा, एक तर सकाळी जेवलं नाही.
ठेवी ती का नाही चहा तू?
जाऊ दे, नसेल ते तर बस गपचिप मरू दे.
पाहिलं का कसं
येईल आपलं पोर आलं का मग त्याला सांगू आपण.
ऐकून पुढं निघून गेली ती.
शायला आला का शायल्या, मग शायल्याला सांगू आपण.
हो, पण ती पहा ना कशी सून भेटली बाई.
अगं मला ते लोकांचं लेकरू आहे का ते का आपलं लेकरू आहे का? सोनाला काय गरज राहते सास सासऱ्याची?
ते आहे बरं.
आणि मग तिला फक्त नवरा लागतो.
सास सासरे नाही लागत तिला.
आणि मग
शैल्या कुठं गेला काय माहिती बाई.
काय कुठं उलटला का काय काय माहिती, त्याला घरी आई बापाची काळजी नाही.
तुम्हाला पहिल्यापासून सांगत होते, डोक्यावर घेऊ नका, डोक्यावर घेऊ नका.
कोणाला?
ते सुनाला पण आणि ते शैल्याला पण.
हा, त्याच्या आईला म्हटलं आता आपल्याला काय 17 सून आहे का? एकच सून आहे आपल्या पुरुषच्या ठिकाणी. हा?
अहो, ती देते का टाइम आला मग आपल्याला चहा पाणी, सांगा बरं.
हम्म, झाला असं बोलून माझ्याबद्दल. नीट धरा, सांडू नका.
का बरं होत आहे बाई सून बाई?
नीट प्या.
वतून दे ना.
वतून बितून नाही, कपानी प्या, ती बशी फडशान. तेवढी चेक राहिली आठवण मा बापाकडची.
हे किती हालत आहे बा.
पहा कशी दाखवते आपल्याला खाली, बापाकडची म्हणते.
अहो सासूबाई बघता काय, त्यांना चहा पिऊ घाला ना.
पेते ते हळूहळू त्यांच्या हाताने.
सुन बाई, साखर नाही टाकली का ग?
साखर महाग झाली आता, कमी साखरेचा चहा प्यायचा, शुगर होतं माणसाला.
चहा पत्ती जास्त टाकली तो.
अर्धा अर्धा.
तुमच्या बायकोला सांगायचं मग करायला चहा. मला काय तुम्ही काय इथं काय मोलकरणी म्हणून आणलंय का तुम्हाला दोन दोन टाइम तीन तीन टाइम चहा उकळून द्यायला मी?
ठेवा, झालं का?
ते कप धुवून टाका आता. यांच्याकडे ना बेतच पाहावं लागेल मला, सांगा.
अहो, तुम्हाला माहिती आहे का, तिने ना आपले कप सुद्धा बाजूला ठेवले काढून त्या सुनाने आपल्या, माहिती आहे का?
मग आपला वास येतो ना आता.
तिला फक्त प्रॉपर्टी लागत आपली, जमीन जुमला, आपण नाही लागत तिला.
मग आता काय करते? मी म्हणत होतो पोराचं लवकर लग्न करू नको, पण तू अवदाशी अशी भेटली मला का माझ्या आता लग्न करायचं म्हणा पोराचं, आणि आता घे.
मी पण मी म्हणलं गरीबाची आहे, चला घ्यावा करून हा.
हा, गरीबाला किती वळ राहते पाय.
सांगा किती बोलती बाई ती, तिने काहीच नाही ठेवलं बाई आपल्याला, किती हात जोड करते ती. हा, सांगा बरं काय करावं आता?
नको नको करून चोरलंय सुनाने.
हम्म. मला ना थोडंसं पडू दे. हा.
झोपा तुम्ही.
हा. हाय, हाय.
नाही झालं यांचं. पाच पाच मिनिटाला काम सांगत्या. कुठं उलटल्या जाऊन तुम्ही? जिथं असाल ना तिथून पहिले घरी या, नाही तर लगेच बॅग उचली आणि निघून जाईल. 2 मिनिटात नाही, 1 मिनिटात आले पाहिजे. हा, डोक्यावर बसलेत माझ्या. कधी उठून यांना चहा लागतो, कधी उठून का जरासं पडलं का लगेच काम जाईना बी एकदाची. किती टाइम लागतो काय माहिती यायला या बाबाला बी.
काय करते का अर्चना? काय करू राहिली?
काय दिसतंय?
याच्यात किती चपात्या केलत्या ग सकाळी?
राहू द्या, केलं मी सगळ्यांना पुरण एवढं.
दाखवतं तरी.
काय बघायची गरज आहे का? आहे ना, केलंय मी सगळ्यांपुरतं, देईल ना मी वाढून. तुम्हाला किती वेळा सांगितलं किचन जवळ येत जाऊ नका म्हणून.
हा, काय झालं आले म्हणून?
मी देत नाही का तुम्हाला वाढून? देते ना.
शांती काय करते?
तावा टोपल्याला हात लावला तर लगे भांडायला लागली माझ्या संग.
बरं मी काय शांती आहे, मला थोडेसे भजे काढ ना का, तोंडाला चव नाही ग.
भजी करते का ग?
मी आणि भजे करू का आता? आता कुठं कामावर तुम्हाला भजे खाऊ झाले.
त्यांची तोंडाला चव नाही, दुखत सासऱ्याचे तुया.
असं काय झालं तुमच्या तोंडाला जी चव नाहीये?
अगं आणि जेव्हा मला ना जेवणच जायना.
गळून गेले त्या बापाच्या ठिकाणी सासरे.
गळून गेले?
किती गळून गेले ते.
खाते पिते चांगले ना? दोन दोन पोळ्या वाढते मी चांगल्या.
काच मी कुत्र्याला टाकून देतो.
हा, मी हाय तिकडे करायला, तुम्ही घाला कुत्र्यांना. हाय का नाही? मग सांगायचं मला मी खाणार नाही म्हणून.
बरं काढ ना थोडे, काढ थोडे, काढ भजे काढ.
नाही करणार मी भजे. मला काय माहिती बापाने तुमच्या इथं नुसतं करायलाच नाही पाठवलेलं. हे करा ते करा ते करीतच बसते मी.
मग मागव मी करते.
काही गरज नाही, गॅस नाही नवऱ्याने भरलाय.
शांत शांत तू तरी कर बघा, त्याला डबा भरेल पाय ना.
हा काय तेलाचा जमिनीचा डबा भरलेला, पण मी करते वय माग.
मग
नाही म्हटलंय मी,
ते हातच लावू दे ना मला कशालाच.
ए सुन बाई, अगं करू दे ग.
काही गरज नाही.
खाईल ते संग येईल मावाल्या.
हा माहिती मला,
लय लय केलं मी एका पोरासाठी, लय कमवतो ग.
अगं
माहिती किती कमवून ठेवलं. येईल मी दोन खोला नाही बांधला नाही तर लय कमवून ठेवलं. दबुलच दबुल.
अगं आमच्याच्यानी जेवढं होतं ना तेवढं केलं आम्ही.
तुम्ही इकडे उभे राहा, त्या किचन पासून इकडे उभे राहा.
हा, आमच्याच्यानी जेवढं होतं ना तेवढं केलं आम्ही आमच्या लेकरासाठी. आम्हाला काय माहिती अशी सून भेटन म्हणून आम्हाला.
हा ना, हे बोलायला कसं जमलं?
ए, अर्चू, काय झालं का? फोन केला तू? हा, काय झालं?
या ना इथे या, या इथे या, खाली दूध बघा.
काय तात्या, काय झालं?
अरे शैल्या बापाचं दुखत, बाप म्हणे भजे कर.
ते कशाला शिव द्याय ना मला घरात तुझी बायको.
शिव द्यायला तुमच्या इकडे एक भांड उचला का दणादण आपटते, नुसत्या फोडाफाड करते. काय गरज किचन मध्ये यायची?
मग तुला सांगितलं ना तिने, मग किचन मध्ये नाही यायचं, कशाला येते मग तू किचन मध्ये?
आणि 5 मिनिटं नाही झाले मी चहा करून दिला, लगेच भजे खायचे का यांना?
काय असतं तात्या तुमचं हे?
अरे मा तोंडाला चव नाही म्हटलं शायल्या.
मग आता 5 मिनिटापूर्वी चहा करून दिला म्हणे ना तिने.
अरे साखर नव्हती टाकली रे, नुसती चहापत्ती उकळून दिली तो बायको.
साखर महाग झाली, किती वेळा सांगू? शुगर होते साखर जास्त खाल्ल्याने.
अहो, तिचं पण बरोबर आहे. तिला वाटतं का तुम्हाला शुगर व्हा म्हणून, आजारी पडा म्हणून?
अरे पण त्या चहाला शुगर झाली तर भजाला शुगर झाली का?
बरोबर. भजे तेलकट खाता कशाला? परत आजारी पडलं माझ्या पोकटी, परत तुम्हाला दवाखान्यात नाही पैसे आहेत का माझ्याकडं? हा.
मग काय खायचं मग? तोंड बांधून ठेवायचं का मी?
आपण आपण भाकर आहे ना बाबा, त्यांना जेवण नाही दिलं का?
कवा दिलं?
किती टाइम?
दिलंच नाही आज सकाळचं.
अरे बापा, तोंडाला.
कसलं खोटं बोलू राहिले तुम्ही तर म्हणे कुत्र्याला घातल्या म्हणे दोन पोळ्या. म्हणजे मी काय फक्त तुमच्या चपात्या करायला येईल का?
काल घातल्या होत्या तू नाही का म्हणा तुम्हाला दोन दोन पोळ्या देते म्हणा मी.
तुमच्या आहे ना आई वडिलांच्या अशा नखरे मी सहन करणार नाही हं.
मग तात्या अरे थांब ना तात्या, तुम्हाला दिलं ना तिने जेवायला, मग तुम्ही कशाला कुत्र्याला टाकायचं?
अरे नालायका, तू काय असा बोलतो रे नालायका?
तू झाला बायकोचा बैल बाबा
हा.
अग-
तुला.
हा का?
हा.
अगं बैल बिल काय नाही आहे. तू तू ना तू लगेच कुठं कुठं नेती बैल झालं का म्हणते का? असं बोलावं लागत, ऐकावं लागत, नेमकं काय झालं काय नाही.
ते बघा.
बघ बघ कसं झालं बघ त्यांना, बघ बापाला रे.
तोंडाला हात लावायला लावा ना.
जन्म दिला तुला.
तात्या, तुम्हाला किती वेळा सांगितलं तोंडाला हात लावायचा खोकताना?
मला का रोग नाही होईल रे अजून?
आपण रोग नाही होईल, पण असं हात लावून जायचं ना तोंडाला.
अरे मी जर 4-6 महिने आतूनच पडला, तुम्ही माझ्याजवळ नाही यायचे आहे ना.
अरे तुम्ही म्हातारे होता काही दिवसांनी.
ते बघू आम्ही पुढचे पुढे.
तू तर अशीच नाही राहणार जवान.
तुमच्या आईला सांगा तुम्ही.
अरे मग मी तू गप्पाच नाही, तू कशाला बडबड करते?
मग मारितो काय तो मम्मीला?
मी तसं म्हणलो का मी?
मग गबस गबस करतो तू, ती किती बोलती पाय तुझी बायको.
हा का? तुम्ही बोलता ते नाही दिसत, मी बोलले की लगेच दिसत आहे की नाही तुम्हाला?
अहो, ती एवढी तुमच्यासाठी करते आणि तुम्ही तिलाच बोलता होय का? पडतं का तुम्हाला?
अरे एवढं मागे करीत होती ती, पण आता एवढ्या 2 महिन्यापासून लय त्रास द्यायला लागली.
काय तर तुम्हाला काय काठी घेऊन मारते का जी?
हा का? नाही नाही, त्रास नाही.
मग मारायला लावू, मारायला लाव.
त्रास तुम्ही आम्हाला दिलाय.
ये ना तात्या, तुम्ही ना कुठं कुठं नेता बरं का. माय ना असं असं चिडचिड व्हायला लागली. संध्याकाळी आलं की हिची किरकिर असती, तुमच्या बापाने असं केलं, तुमच्या आईने केलं, आणि तुमचं पण असं आहे ना. मला वाटतं काय असं तुम्हाला, मला वाटतं तुम्ही ना इथून जा बरं. तुम्ही तुम्ही कुठेतरी उद्योग बघा तुमचा, आम्हाला करू दे सुखाचा संसार आमचा.
घर घर तर आमचंच आहे ना.
हा ना, तेच ऐकायचं होतं रे तो आपण मला.
मग काय कुठं कुठं नेता तुम्ही?
ते योग्य राहील बरं का, ऐका मामाजी, ते योग्य राहील.
तुला फुकट.
तुम्ही जा, तुम्ही दुसरीकडे करून
तुम्ही खरंच जावा बरं, जावा तुम्ही, मला लय वैताग आला.
आता आम्ही कोणा का जावा?
जा कुठे पण.
जा राहा कुठं पण.
आम्हाला काय चार पाच पोर आहे का? मग त्याच्या काय एखाद्या का जायचंय?
त्या विचार करायचा ना मग.
एकूण ते एकच पोरग आहे आम्हाला. हा.
ते तुमचं नाही राहिलं, आता माझं आहे.
मग तुम्ही नीट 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 राहा ना मग. माहिती आहे ना आपल्याला एकोणते एकच मुलगा आहे, एकोणते एक सून आहे, मग कसं राहावं आपण?
घर.
मी काय म्हणते, आता माझं ऐका, बाद झालं, मी यांचं करणार नाही. एक तर हे राहतील या घरात, नाही तर मी राहीन.
हा.
अगं असं असं नको करू.
अरे ज्या आई बाप
अरे तू तू मग तू गेलं तर मग मला कोण?
मग यांना सांगा दुसरीकडे जायला राहायला, इथं नाही
अरे
तात्या, आई
राहायचं.
ज्या आई बापाचं घर आहे त्याच आई बापाला तू हाकलून देतो.
तू
तू पोरगा म्हणायची लाज वाटते तुला आम्हाला.
माहीत नाही तुम्ही. हा, काय लाज वाटत काय वाटत, तुम्ही जा बरं, जा. जा तुम्ही.
पोरगा म्हणायची लाज वाटते.
तुम्ही जा कुठे राहा बरं.
अहो जा ना, नुसते बडबडच करताय.
माझा संसार तुम्हाला वाटत नाही का माझा संसार व्हावा म्हणून?
चला आपलं.
शैल्या काय करू राहिला?
हा, नाही, जाऊ दे, जा तुम्ही कुठेतरी.
अरे नालायका.
हा, नालायक मी सात नालायक, तुम्ही जा.
कुठं जाऊ आम्ही? कोणाच्या दारात जाऊ?
हा, जा तू, जा जा, निघ निघ.
भीक मागू आम्ही.
काय काय बघ.
आता असं नाही, काय करणार आहेत अशी बी हवा आहेत.
काय या पोराने
जावा एखादं कुठं तरी
जा.
दिवस आणले बघ.
बघा बघ. पुन्हा येऊ नका आता चुकून पण करू द्या.
परत येऊ नका बरं का आता.
हा.
जाऊ राव, मस्त आहे ग मंदिर बिंदिर आहे, देतात कोणी पण खायला.
आम्ही मेला तर तू आमच्या मौतीला सुद्धा येऊ नको.
मीच नाही
हा, नाही.
हा.
पाठवणार, तेवढे वाईट दिवस नाही आले आमच्यावर.
शांती चाल ग, शांती चाल.
रोज रोजची रोज रोजची किरकिर.
अगं चाल.
नको नको केलं पोराला जन्म देऊन आपण काय केलं सांगा बरं.
भोंगा देऊ का आणून ओरडायला?
चल.
जन्म दिला हिला आई बाप असते, हिचं असंच होईना एक दिवस.
अगं चाल चाल. चल.
चला आपलं.
बघितलं का कसं बोलते तुमच्या आई मला?
आता काय रडती? झाला तवा तुला लय आनंद झाला. अगं तवाच म्हणला ओरीच्या ना ओ ना मोरीच्या वालाचा दाब त्याला. हा.
मला काय माहित असं निघाल माझ्या पोटचं पोरग.
हा पाय.
अरे तू कशाला त्यांच्या नादी लागत असते? तू किती वेळ सांगितलं, ते जरा गेलेले आहे, सोडून द्यायचं त्यांना, कशाला टेन्शन घेते तू?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं मी त्यांच्या नादी लागते?
अगं नाही ग, अगं ते ते ना पहिल्यापासून तशीच आहे. त्यांना आहे ना लय पण जाऊन दे, काढून दिलं ना, काय लोक नाव ठेवतील.
बरंच झालं काढून दिलं ते, वैताग दिला होता त्यांनी मला अक्षरशः. ते तुमच्या वडिलांना काही कॉमन आहे की नाही? त्या पॅन्ट मध्ये सू करतात, इतका वास येतो ना असं वाटतं ना.
बरं जाऊ दे ना, आता दिलं ना काढून, आता तर खुश आहे ना हं?
आणि तुमच्या आई कसं काय डोक्यावर पडलेली होती का?
अगं ती पहिल्यापासून तशी, आता गेली ना, टेन्शन नाही. अगं ते काय आज ना उद्या जाते, पण शेवटपर्यंत तोच आहे ना मला. हं?
बरं एवढं तरी तुम्हाला कळालं.
हा हा चल.
चला आता मध्ये. वैताग आलाय मला.
चालते. हे बघ आता हे मंदिर आलंय, आता आपण या मंदिरातच बसू.
तिने दिलं आपल्याला ओ उपाशी तपाशी काढून. हा,
जाऊ दे, हे बघ इकडंच राहू. कुणी दर्शनाला आलं ना तर पैसेच मरू दे, कोणी कोणी आपल्या दोन घास आणून देत जातील इकडं.
पैसे देते ना आपल्याला. आपल्याला कपडे नाही घालायला, काय चप्पल तुटकी घातली मी. हे पा हा बा.
हा तुला इकडं का स्वांगायला नाही जायचं, इकडं बसायचं फक्त देवळात.
मग आता आता आपल्याकडे पैसे पण नाही, मग काय घ्यायला जर लागलं तर.
हा ना.
हा.
हा तुला कुठे हिंडायचं इकडं काटे कुठे भरायला?
अहो फक्त तुम्ही भजे माहिती तिला, तिने भजेहून किती मोठा तमाशा केला हो घरात तिने.
जाऊ दे चल.
हा,
नसेल द्यायचं त्यांना आपल्याला खायला, मग आता काय करायचं?
दिला हाकलून खुशाला त्याला. आई बापा त्याला लई जड झालती त्याला सांभाळायला.
जाऊ दे, जे आता जग तर पाहिलं ना आता कशा यायला आई बाप कुठं बसले म्हणून.
सगळं पाहत ना, सगळे नाव ठेवते त्याला. जाऊ द्या, चला जाऊ द्या आपलं, बसू आपण ते कुणी येईन देवाचा प्रसाद खाऊ मग आपण.
हा आता त्याला चांगलं म्हणतील का? हा, चल. हा हा. इकडं बस. चपला बाहेर आली तर काय? बस इकडं.
आई गं, पाय दमले उन्हातान्हाची दिले.
आई आई. हा.
आले काय तिथे काहीतरी.
काय बाई, पोराने परवड केली आपल्याला. एकूण तर एक पोरग दिलं घराच्या बाहेर हुसकून.
अहो, काय झालं? कोणी हुसकून दिलं कोणाला?
अरे शैले, आमचं ते पोरग, बापाने नुसतं भजे मागितले, तेवढा तमाशा खडा केला घरात.
हा.
त्या बायकोने फोन केला आणि बोलून घेतलं आणि त्यांनी त्याच्या हाताने दोघा नवरा बायकोने आम्हाला घराच्या बाहेर काढलं रे.
तरी म्हणलं कामावून एवढ्या गडबडीत कमून गेला. हा?
बायकोनं फोन केलता भाऊ अक्षया. हा.
लय अवघड झाले अहो, लग्नाच्या आधी लय चांगलं होतं त्यो.
हो, लय भारी, शब्दाच्या पुढे जात नव्हता पोर. हा. मग कसं
आता तुम्हीच ना हाताने पायावर धोंडा पाडून घेतला माहिती काय? लग्न करून द्यायचं आणि बघायचे चांगली बघायची ना. अहो, कामावर बी लय फोन करीत असते त्याला, कुठं आहे न काय आहे आणि त्याचं काम आणि पक्का बैल झालाय तो बायकोचा.
लग्न नसतं केलं ते परवडलं असतं मला.
आता तुम्ही आता राहणार मग जाऊन घरी, मग काय म्हणते त्या घरी गेल्यावर?
अरे
घरी यायचं नाही म्हणते, तुमच्यामुळं होतं म्हणते आमच्यात भांडणं नवरा बायकोचे.
मग आता तुम्ही काय मग काय त्यांना टोचून टाचून बोलता का काय?
काहीच नाही रे भाऊ, फक्त चहा मागितला, मा तोंडाला चव नव्हती म्हणून मी माझ बायकोला म्हटलं भजे काढ ग मला दरचे.
हे बघ, कशाला शिवून देत नाही मला घरात, हात लावून देत नाही मला कोणत्याच वस्तूला घरात.
नाही नाही, काय झालं माहितीये का, आजकालच्या सुना ना ऐकतच नाहीत.
आणि ती म्हणती जवळ सुद्धा यायचं नाही म्हणे, वास येतोय तुमचा.
हा, मग आता वास येतो म्हणजे काय मग ते आता काय बोला, आता काय कसली सून करून आणि तुम्हालाच लय पटली होती ना.
ह्या हिला लय पटली हिच्या.
हा?
आता पटली, मला काय माहिती अशी निघन म्हणून आतमधून एवढी.
लग्नाच्या आधी तर मग आमच्या बी घरी आलं तर मग सांगायला माही सून लय भारी, सून लय भारी घेतली ना, बघा आता सून.
हम्म.
माहेरचे शिकित आहेत तिला, ती फोन करते 24 घंटा, तिच्या हातात मोबाईल आहे बाबा.
का आता चोवीस, आता आजकालच्या मुलीच्या सगळ्यांच्या हातातच मोबाईल आहे, सगळ्यात माहेरच्या शिकित आज थोडी आहे, त्यांना बी थोडीफार बुद्धी पाहिजे की नाही? हा.
आता तो आई बापाला तू एकटाच आहे ना, पण तू कसं वागवतो पाय बरं.
हा. आणि आता तुम्हाला माहिती आहे, माझ्या लग्न होऊन 2 वर्ष झाले आणि माझ्या बायको बी अशी सर एक एक कान पडे जरी उलट बोलले कान पडे तिला गप्प बसती.
मग अहो तो नुसतं बायकोच ऐकतो.
आणि ह्यो बैल झालाय ना, तुम्हाला काय सांगतोय मी, पहिल्यासारखं नाही राहिलं ह्यो. बरं, काही खाल्लं बिल्लं की नाही?
काच भाऊ सारं सकाळचं तसंच दाताचं पाणी गिळतोय.
बरं काय नाही, मी येतो घरी जाऊन बॅग बिग ठेवून, वाटलंच तर, नाही तर मग येता का घरी?
अहं. नाही आता एक कर तू, आम्हाला दोन तीन गोदाडे आणून दे, आम्ही इकडंच राहतो आता.
आम्हाला म्हणे घरी यायचंच नाही अजिबात, तुम्ही बाहेरच राहायचं म्हणे तुम्ही.
बरं बरं, मी जातो जरा, बायको बी वाट पाहत असेल. मी येतो मग काहीतरी तुम्हाला गोदाड नाही तर डबा बिबा घेऊन येईन संध्याकाळी.
हा ये ये.
हा.
हा, गोदाडे आण पण झोपायला बघ भाऊ, जेवायचं जाऊ दे भाऊ, पण गोदाडे आण.
हा हा, चालतंय. हा हा, येऊ का?
हा.
हळूच जा रे भाऊ.
हा ये. पाय असं पोरगा लागतो आता पाय आपल्याला.
हे दिलं ना देवाने आपल्याला हे नमुना असा चव्हाण धावाचा.
हं.
आपल्याला काय माहित आपली अशी हाल करीन पुढं चालू नाही पोरग. तेव्हा तर लय बोलायचा, मम्मी मी तुला सोडणार नाही, पप्पा मी तुला सोडणार नाही, आयुष्यभर तुमचा हात थांबून ठेवीन.
हं.
लय पोराने आपल्याला हे केलं, हाडजीड केलं आपल्या पोराने. नको नको करून पोरग, नको नको करून.
बस आता ग नको कथा वाचू तो बडता नको आता ग बस.
मला चक्कर येऊ राहिली मला एक तर उन्हातान्हाची.
भूक लागली मला लई.
हे कोण आहे?
माझ्या गप ना थोबाड बंद कर ना आता.
बाबराव तात्या,
काय रे भाऊ?
आणि तुम्ही काय करता इकडं?
बसलं भाऊ आता मंदिरातच बसायचं आता.
काय झालं काय?
पोराने घराच्या बाहेर दिलं काढू सुना सुना मुलानं.
आ
भजे मागितले सासऱ्याने खायला तर त्याच्यानं एवढा घरात बखेडा खाडा केला त्या सुनानी त्या लेकानी आमच्या.
कधीपासून झालं हे तात्या?
काय भाऊ 2 महिन्यापासून घरात असंच चालू आहे आमच्या.
यायचं नाही म्हणे घरात, तिकडेच बाहेर राहायचं म्हणे, घरात पाय नाही ठेवायचा म्हणे तुम्ही दोघा नवरा बायकोनी.
हा का? आयला मग मग हे पोरं चांगले म्हणायचे हो, सुनाय बी माय पोरं बी हो, मला लय जीव लावित ते.
नाही पण जाऊ दे बाबरे तवाला ना खरंच जाऊ दे, तू सून मूल चांगले. हा
पण पोरे बी चांगला होता राव तुमचा. हा
अरे तू एवढा दारू पितो तरी तुला पोरं काही म्हणते नाही. मला सुपारीचं व्यसन नाही.
हा हा नाही ना, बरोबर आहे ना. हा हा हा
मी एका पोरासाठी किती कमवून ठेवलं.
मी सुनाला नुसतं म्हणलं मी भजी करते, मला कशालाच शिव देना, मला घरात कशालाच हात लावू देना, मला घरात माहीसून कशालाच हात लावून देना.
असं का?
हो लय हाल हाल करून सोडले आमच्या नवरा बायकोचे, नको नको केलं.
आयला तुम्ही एक काम करा आता, थांबा. मी आहे ना सरपंच, हे सरपंच काय आयुष्य होतो, मला नाव घेताच लगेच तुम्ही दिसले.
ऐ दर्शनाला आलो.
तुम्हालाच फोन लावायचा होता आता. बसा बरं, हे काय आहे?
काय काय झालंय बाबराव?
बाबराव तात्या पा
काय झालं बाबराव?
काय सांगावं सरपंच बघा,
आम्ही ऐकत होतो काहीतरी बोलत होती तुझी बायको.
सांगायला जावा तर झोंबत बरोबर आहे ना.
हा हा हा
तर मग त्यांना काय ते आता एकच मुलगा आहे तुम्हाला माहिती मला, त्याचं लग्न केलं आता वर्ष झालं.
हा हा
अहो ती सून मुलं आम्हाला बरंच पाहिजे ना.
बर हा
आज मी फक्त म्हटलं मला तोंडाला चव नाही, म्हटलं भजे काढ.
हा
मा बायकोला म्हटलं मी हो, पण त्या सून बाईना नाहीच करून दिलेच भजे.
बर.
आणि कशालाच घरात कशाला शिव देना, मला हातच लावायचा नाही म्हणते, तुमचा वास येतो म्हणे दोघा नवरा बायकोचा तुमचा, यायचं नाही म्हणे माझ्या घरात म्हणे तुम्ही दोघांनी पण.
अरे बाप. आणि मला समजलं याच्या मागे थोडं कानावर आलं, पोरगं काय म्हणत नाही तिला?
अहो कंपनीत कामाला जायला होता, दुपारात बोलून घातला बायकोनं, आणि पोरे आला हो लगेच त्यानं आम्हाला घराच्या बाहेर काढलं.
बर असं काय वाईट परिस्थिती.
दोघांनी मिळून काढलं आम्हाला घराच्या बाहेर हाकलून दिलं आम्हाला.
काय रे, काय चाललंय जगात?
काय लय बेकार चालू आहे इकडे यांचं आता काय.
हा म्हणजे ज्यांनी लहानसं मोठं केलं, हा ज्यांनी आईने काय त्याचे बाळाते धुतले असतील, काय नाही ते केलं असेल.
हा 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 9 महिने 9 दिवस पोटात ठेवलंय परत हो.
नाही नाही नाही, ते तर जाऊ दे, पण किती त्रास सहन केला त्याला शिकवणं, हे करणं, सगळ्या गोष्टी सोपं आहे का?
हा नाही नाही.
मी मी लोकांची मोलमजुरी करून मी पोराला लावलं कंपनीत कामाला तिथं, पण त्याने हे दिवस दाखवले आम्हाला पोराने, कशालाच हात लावून दिले.
काय चाललंय जगात? असं ना? हा शिकवलं, मोलमजुरी करून शिकवलं त्यांनी.
हम्म.
बरं एक काम करा तुम्ही आता काय करा, चला माझ्या घरी, बरं का?
तर काय करू येऊ तुमच्या घरी?
आणि नाही नाही तिथं राहा, त्याला बोलून घेतो बरं का, त्याची जरा कान उघडणी करतो, हा नीट करतो त्याला.
हा हा
हां आणि मग बघा काही त्याला पर्याय नाही काही. तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही जर कंप्लेंट जर केली ना, हा त्याला पगाराला त्याला ब्रेक लागेल. एवढं सोपं नसतं आईवडिलांना असं करणं, म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहे ती.
बरोबर आहे ना.
आहे की नाही?
आहे ना, आहे ना.
सोपं नाही आहे. तुम्ही काय करा हां.
बाई सून तर तशी अंगावर धावून ती मला मारायला.
असं ना?
हा.
चालेल चालेल, तुम्ही एक काम करा, तुम्ही चला माझ्या घरी, त्याला बोलून घेतो आणि बघ बघ नीट करतो. हां हा,
तुमचे बंगल्यावर जागा असेल ना आम्हाला राहायला?
भरपूर जागा आहे माझ्याकडं. हा,
मला नका त्या पोराला नका बोलू, मला तोंडच नाही पाहिजे त्याचं आता.
नाही मग राहा माझ्या इथं, जाऊ दे काय हाल आहे.
नका.
पण त्याला नीट तर करायला पाहिजे ना.
नाही, तुम्ही दोन शब्द त्याच्या कानावर टाका तुम्ही सरपंच, की काय घराच्या बाहेर काढलं मग आई बापाच हे करून म्हणा का तू.
हा चालेल, काही मी सगळं करतो, सगळं काही माझ्या लक्षात आलंय. त्याची जर कान उघडणी करतो हे आणि तिला काय आईबाप नाहीत का? हा, सासऱ्याला एवढा त्रास देते.
बरोबर आहे ना.
हा नीट करतो मी, चला तुम्ही माझ्या इथं. हा चला वरच्या माझ्या राहू.
चल
चला.
हा आणि हा त्याला नीट
शांत चाल.
चला.
करतो. हा मी करतो
सरपंच शिवाय ना हात तोडका मिटणारच नाही.
हा.
बरोबर.
आता पहा कसा नीट होतो तो.
हा नाही आता तुम्ही आहे ना माझ्याकडे कायमचीच राहा.
तू.
हा काय तिथंच राहा, पण त्याला नीट करू द्या.
पा हो, देवाने घरानं ऐकलं आपलं पा.
हा आणि ते सुनाला जर नीट करू द्या.
हा.
चला.
सरपंच असे ना त्याच्या पगाराला ब्रेक लावते न ते.
हा नाही नाही ऐकायला जाऊ द्या, मरू द्या, तुम्हाला जाऊ द्या, मी सांभाळतो.
चला चला. हा.
काय तरी बरोबर न्यायचंय.
चला.
हा पुण्याचं काम आहे. चला. काय नालायकपणाचा लावलाय लोकांनी, काय मग पोरांनी हे समजत नाही बुवा. आई बापाला घराच्या बाहेर काढून द्या आणि हे करा.
चला.
हा ज्यांनी लहानसं मोठं केलं त्यांनाच हे. चला मी आलो चपला घालून.